अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा पंचायत समिती गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची आणि गैरकारभाराची तातडीनं चौकशी करा, तसेच गटविकास अधिकारी अकार्यक्षम अधिकारी असून त्यांची तातडीनं बदली करण्यात यावी, अशी मागणी श्रीगोंदा येथील राजेंद्र म्हस्के यांनी अहिल्यानगर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनातून करत आपल्या मागण्यांसाठी आमरण उपोषण केलं. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय, श्रीगोंदा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी राणी फराटे या रुजू झाल्यापासून त्यांनी प्रचंड गैरकारभार आणि भ्रष्टाचार केलाय. रोजगार हमी योजनेअंतर्गत होणाऱ्या विहिरी आणि गायगोठा प्रकरणं यात लाभार्थ्यांशी आर्थिक व्यवहार करत बोगस विहिरी आणि गायगोठ्यांची बिलं अदा केली आहे, तर गरजूवंत लाभार्थ्यांना आर्थिक लाभापोटी वंचित ठेवलंय. याआधी देखील लाभार्थ्यांनी अनेक आंदोलनं पंचायत समिती कार्यालयासमोर केली आहे. महिला बचत गटात मोठा आर्थिक गैरव्यवहार केला असून या प्रकरणात मुख्य आरोपी गटविकास अधिकारी याच आहे. तर गटविकास अधिकारी सर्वसामान्य लोकांची आर्थिक लाभासाठी अडवणूक करत असून लोकांना योग्य वागणूक त्या देत नाहीये. त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक देत असून काही दिवसांपूर्वीच चाळीस ग्रामसेवकांनी एकत्रित येऊन गटविकास अधिकारी यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. संबंधित प्रकरण प्रसार माध्यमांद्वारेही चांगलंच प्रसारित झालंय. गटविकास अधिकारी यांच्या जाचाला कंटाळून सामान्य प्रशासन विभागातील चार कनिष्ठ सहाय्यकांपैकी दोन जणांनी राजीनामे दिले, तर इतर दोन प्रमोशन होऊन देखील त्यांच्या जाचाला कंटाळून पूर्वपदावर रुजू झाले. समाज कल्याण विभागात दर दोन तीन महिन्यामध्ये चार्ज बदलला जातो, कारण या विभागाअंतर्गत दलित वस्तीत विकासात्मक कामे होतात. केवळ आर्थिक लाभासाठी गटविकास अधिकारी वेगवेगळ्या माणसांची नेमणूक करून ठेकेदारांची अडवणूक करतायत. याबाबत देखील ठेकेदारांनी अनेक आंदोलनं केली आहे. गटविकास अधिकारी या मुख्यालयी राहत नसून पुणे जिल्ह्यात वास्तव्यास आहे. शासकीय वाहनाचा येण्या जाण्यासाठी वापर करतात, त्या कधीच वेळेवर कार्यालयात उपस्थित नसतात. अनेकदा वरिष्ठ अधिकारी अचानक पाहणीसाठी आले असता त्यांच्या देखील ते निदर्शनास आलं असून त्यांच्यावर मात्र अद्याप कुठलीच कारवाई करण्यात आली नाहीये. तर सध्या प्रशासकीय कारभार असून गटविकास अधिकाऱ्यांनी पंचायत समिती स्तरावरील पंधरा वित्त आयोगामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलाय. गटविकास अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे तसेच त्यांच्या वागणुकीचा त्रास तालुक्यातील जनतेलाही होतोय. अशा अकार्यक्षम मुजोर गटविकास अधिकाऱ्यांची तातडीनं बदली करा, तसेच त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा, या मागणीसाठी राजेंद्र म्हस्के यांनी उपोषण केलंय. तर या प्रकरणी संबंधित गटविकास अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर राजेंद्र म्हस्के यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. तर यावेळी माऊली मोरे, संभाजी घोडके, प्रवीण म्हस्के, संतोष म्हस्के, संतोष चव्हाण, संभाजी चव्हाण उपस्थित होते.
आज या ठिकाणी जिल्हा परिषदच्या कार्यालयाच्या आवारामध्ये श्रीगोंदा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी या ठिकाणी राणीताई फराटे यांच्या कारभाराविरुद्ध या ठिकाणी आम्ही आज श्रीगोंद्याच्या वतीनं आमरण उपोषण केलेलं आहे. ते आता आपण सगळ्यांनी पाहिलंय. या ठिकाणी या मॅडम ज्या कारभार करतात हा कारभार हा हुकुमशाही पद्धतीने त्या ठिकाणी करतात, कोणाशी नीट बोलत नाहीत आणि अनेक टेबल दरवेळेस दर दोन महिन्याला प्रत्येक टेबलवर असणाऱ्या काम करणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी काम करून देत नाहीत. आपल्या सोयीचं झालं तर त्याला मान्य असतं. त्या ठिकाणी घरकुलाचा विषय असेल, रोजगार हमीच्या मध्ये विहिरी असतील, त्या ठिकाणी गायगोटा असेल, त्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा आर्थिक गैरव्यवहार केलेला आहे. त्या आर्थिक गैरव्यवहार सुद्धा अनेक बातम्या आल्या, अनेक चौकशा त्या ठिकाणी चालू आहेत. वर्तमानपत्र त्या ठिकाणी सगळेजण त्या ठिकाणी त्यांच्या मालिकाची मालिका लिहितात. एक मागल्या पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या विरोधात श्रीगोंदा तालुक्यातील सगळे ग्रामसेवक एकत्र येऊन साळंदेवी मंदिरामध्ये सगळ्या ग्रामसेवकांनी एकत्र एक बैठक घेतली आणि ह्या मॅडमच्या कारभाराला त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला. परंतु ते त्यांनी प्रशासनाचा आणि त्या ठिकाणी त्या वरच्या अधिकाऱ्यांना सांगून त्यांचा तो आवाज त्या ठिकाणी दाबण्यात आला आणि त्यांना त्या ठिकाणी ते कुठं वर्तमानपत्रामध्ये येऊ दिलं नाही. त्यांच्या कारभारामध्ये अनेक चुका आहेत आणि त्या चुकाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्या कोणत्या गावात जात नाहीत, कुठं समक्ष पाहणी करत नाहीत आणि आर्थिक गैरव्यवहार आणि आर्थिक पैसे माया गोळा करणं हा त्या ठिकाणचा पंचायत समितीचा आत्ता चाललेला सध्याचा खेळ आहे. आणि म्हणून करता आम्ही त्या ठिकाणी अनेक वेळा त्यांना सूचना देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या संग बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी त्या कसलाही काही गोष्टी मानित नाहीत आणि न विलाजाने त्या ठिकाणी अनेकांनी त्यांची चौकशी लागावी, त्यांची बदली व्हावी आणि त्यांचा कार्यकाळ सुद्धा संपलेला आहे. आणि म्हणून करता आज आम्ही या ठिकाणी त्यांची सगळ्या गोष्टीची चौकशी होऊन त्यांची चौकशी समिती नेमून आता आम्हाला त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की एवढ्या चार पाच दिवसामध्ये त्यांची शिवसाहेबांनी बैठक लावली आणि काही मुद्द्यावर त्यांची चौकशी होणार आहे. पण तेवढ्या त्या चौकशी होऊन जर त्यांच्यावर त्यांची बदली आणि त्यांच्या त्या चौकशीचा सगळा अहवाल येईपर्यंत आम्ही थांबणार आहोत आणि त्या अहवाल घेऊन जर या ठिकाणी आमचं ऐकलं नाही तर आम्ही उद्याच्याला आयुक्तापुढे आणि आयुक्तापुढून त्या ठिकाणी ग्रामीण विकास मंत्र्यापुढे घेऊन जाणार आहोत. एवढाच या ठिकाणी विषय आहे की त्या ठिकाणी गोरगरीब येणाऱ्या माणसांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजे, त्यांची आर्थिक आर्थिक पिळवणूक नाही झाली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी मान सन्मान मिळाला पाहिजे. आणि त्या ठिकाणी एखादा चांगला जबाबदार पदाधिकारी आला तर त्याला खुर्ची मिळते. एखादा लय लेखन करणारा एखादा चांगला पत्रकार आला, धाराव धरणार असेल त्याला खुर्ची दिली जाते. पण सर्वसामान्य माणूस दिवस दिवस त्याच्याकडे बसून राहिला तर त्याला साधा प्रश्न त्याचा त्याच्या प्रश्नाकडे लक्ष सुद्धा घेतलं जात नाही. अशा अनेक त्यांच्या तक्रारी आहेत. त्या तक्रारीचा पाढा वाचायचा म्हणलं तर वेळ जाणार आहे आणि म्हणून करता आजचं आमचं आमरण उपोषण आहे. आता लेखी आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, ताबडतोब चौकशी करू आणि चौकशीचा अहवाल आल्यानंतर कारवाई करू असा शब्द दिला आहे. आणि म्हणून करता हे आंदोलन आम्ही आता स्थगित करत आहोत.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.